फेरिस्तवार खास कारखान्यांच्या मालमत्तेचा हिसाब जातीनं घेण्यासाठी राजे खासेवाड्याबाहेर पडले. त्यांच्यासोबत प्रल्हाद निराजी, हंबीरराव, येसाजी, रघुनाथ नारायण, कवी कुलेश, राहुजी, आबाजी सोनदेव, चांगोजी अशी मंडळी निघाली. पावसाने भिजल्या दगडी इमारतींवरून श्रावणी उन्ह उतरल्याने पांढरट वाफा तरंगून येत होत्या. दूरवर पाचाडात झडणाऱ्या घा घाटेचे नाद कानी पडताच छातीशी हात नेत राजांशी घाटेला मान दिला. त्यांच्या हाती एक नक्कसदार लाडकी संदूक होती. रत्नशाळा आली. राजांच्या साक्षीने मोहर तोडण्यात आली. फेरिस्त वाचले जाऊ लागले. कारकून बारदान्यांचे माप करू लागले. पाचशे रती हिरे, दोनशे रती माणिके, एक हजार तोळे मोते एक एक कलम पडताळून आलमगारीत बंदिस्त होऊ लागले. फेरिस्त पूर्ण झाले. फेरमोहोर देण्यासाठी रत्नशाळा प्रमुख बहिर्जी घाटगे अलमाऱ्या बंद करू लागले. थांबा बहिर्जी, हा सर्वात मोलाचा डाग आत ठेवून द्या. त्याशिवाय रत्नशाळा पूर्ण नाही होत. हातातील संदूक खोलून आबासाहेब नेहमी छातीवर वागवीत ती भवानीची कवडीमाला शंभूराजांनी बाहेर घेत कपाळाला भिडवून पुन्हा आत ठेवली. हिरे माणके मोत्यांना शोभा आणण्यासाठी संदूक अलमारीत चढली. राजे गडावर राबत्या जामदारखान्यात आले. कारकून नऊ कोट रुपये किमतीची चलनी नाणी वजनावर मापू लागले. त्यात पाच लक्ष रुपयांचे केवळ सोन्यांचे होनच होते. अनघड सोने नऊ खंडी, चांदी अडीच खंडी, सर्व कलमांचे वजन झाले. होनांच्या सोनेरी ढिगाकडे नजर टाकीत राजांनी राघोपंतांना आज्ञा केली, दफ्तरदार, सालिना दहा हजार होन प्रतापगडी आणि वीस हजार होन तुळजापुरी आई भवानीच्या सेवेत रुजू होतील असे करा. ज्याच्या बळावर दौलत उभी राहते त्या शिलेखान्यात राजे सर्वांसह आले. वाकाच्या तोड्यांनी पाचुंद्यात बांधलेल्या कलमांचे मोजमाप होऊ लागले. तीस हजार एकधारी तेगी, पन्नास हजार दुधारी, चाळीस हजार भाले, साठ हजार ढाली, चाळीस हजार धनुष्ये आणि अठरा लक्ष बाण असे हत्यार साठवणाला होते. धारांवर झळझळणाऱ्या त्या शस्त्रराशींकडे बघताना राजे गंभीर झाले. त्या राशी आबासाहेबांची दूरदृष्टी सांगत होत्या. साठवणाला हत्यारे होती, ती वागवणारे हात उभे करायचे होते. उद्याच्या काळाला सामोरे जाण्यासाठी छत्रपतींनी केलेली ती सिद्धता होती. सरलष्कर, कंककाका, पावसाळा उलगताच तवान्या सैन्यांची सिंचनी करून ही हत्यारे राबती करायची आहेत. सर्व तर्फांच्या सुभेदार हवालदारांना याची समज द्या. हे बोलताना राजांचे डोळेही धारी बनले होते. ज्या कारखान्यांच्या जोरावर सैन्य दौडतात तो अंबारखाना आला. इथे दगडबंद कोठ्यात धान्यांच्या गोण्यांच्या थप्प्याच रचल्या होत्या. उंदीर घुशींच्या बंदोबस्तासाठी जागोजागी चाप टाकले होते. थप्प्या रचलेल्या कोठ्यातून फिरताना अंबारखान्याचा प्रमुख तपशील देऊ लागला. ही भात कोठी, सतरा हजार खंडी दास्तान आहेत. जिरे दोन हजार खंडी आहेत. डाळी, कडधान्ये, साखर, तंबाखू यांची कोठारे बघत जाणाऱ्या राजांना आबासाहेबांचे शब्द आठवले. तुम्ही आम्ही पहिले सेनापती आणि शेवटचे धारकरी आहोत. मावळा व्हा. आसवाबखान्याचे दालन आले. कलमवार विभाग दाखविताना प्रमुख सांगू लागला, यात जालना अहमदाबादी एक लक्ष तागे कपडा आहे. यात चार हजार पांढरी व एक हजार बऱ्हाणपुरी ठाणे, यात तीन हजार तागे सादिलवार आणि चार हजार तागे पैठणी कापड आहे. ती सारी संपत्ती नजरेखाली घालून गंजीखान्यात साखळदंडांनी जखडलेले झुलते हत्ती बघून परतणाऱ्या संभाजीराजांच्या मनात आले, ही गजांत लक्ष्मी महाराज साहेबांनी दास्तानी केली ती का? आपल्यासाठी नाही. ते जाणून होते की सर्वात मोलाची संपत्ती आहे माणूस. इथला माणूस ताठ गर्दनीनं जगावा, आपले कुलाचार त्याला निर्भेद करता यावेत, यासाठीच त्यांनी आपल्या हयातीचा भंडारा उधळला. आपल्याच विचारतंद्रीत चालणाऱ्या राजांना रघुनाथ नारायण अदबीने म्हणाले, कुडाळच्या देशाधिकारी गणोरामांचे पत्र आले आहे स्वामी. काय म्हणून? तेथील योगी नामदेव भट्ट बार बाकरे यांचा काळ झाला. मागे वारस मुलगा आहे, त्यांचे चालविले पाहिजे म्हणता म्हणतात गणोराम. चालते राजे थांबले आणि म्हणाले, पंत, बाकरे बुवांच्या मुलाला घोडे आणि नजराणा पाठवून द्या. त्यांचे चालेल अशी मोईन करून दानपत्र सिद्ध करा. आमच्या दस्तुराने कुडाळी पाठवून द्या. आबाजी, तुम्ही ते दानपत्र नजरेखाली घालून त्यावर मोरतब करा. जी. रघुनाथ पंतांना ते ऐकताना समाधान वाटले. काहीतरी आठवल्याने राजांनी दुसरीही एक सूचना रघुनाथ पंतांना केली. पुण्याहून सुभेदार दामाजी रघुनाथांचा माणूस येऊन गेला आहे पंत. देहूच्या तुकारामबुवांचे चिरंजीव महादोबांचा आणि त्यांचा भेटप्रसंग झाला आहे. महादोबांनाही एक खंडी ज्वारी आणि एक पातशाही होनासे वर्षासन जोडून द्या. आज्ञा स्वामी. राजे धर्मस्थळे आणि संत योग्यांवर बारकाव्याने लक्ष देत आहेत हे बघून सर्व मंडळी समाधान पावली होती. संध्याकाळी राजसदरेवर आलेल्या संभाजीराजांना दाभोळचे सुभेदार व्यंकाजी नामदेव यांचे कारभारी मुजरा देत पेश आले होते. त्यांच्या पाठीशी एक तबकधारी होता. आम्ही दाभोळहून आलो धनी. सुभ्यावर झाल्या मोत्याच्या वृष्टीचा नमुना आज्ञेप्रमाणे साहेब स्वारींना दाखवण्यासाठी आणला आहे, कारभारी म्हणाले. कारभाऱ्यांनी तबकधाऱ्याच्या हातातील तबकावरचा सरपोस हटविला.
राजांनी ओंजळभर मोते तबकातून उचलली. ती निरखीत ते कवी कुलेशांना म्हणाले, केवढा चमत्कार आहे कवीजी! आभाळातून सुद्धा कधी कधी असे देखणे काव्य उतरते धर्तीवर. जी, मानो आकाश सुंदरिका मोतीकंठा उतर आया है. कवीजी ते दूधवर्णी सौंदर्य निरखीत म्हणाले, कविराज, धरतीसाठी विरहव्याकुळ आकाशपुरुषांच्या डोळ्यातून सुटलेले हे अश्रू आहेत असं म्हटलं तर? संभाजीराजांना ओंजळीतल्या मोत्यात दुर्गाबाईंची मुद्रा तरळल्यागत वाटले वाटली. स्वामी, बकऱ्यांचे बाकऱ्यांचे दानपत्र सिद्ध झाले आहे. संमतीचे शिक्कामोर्तब द्यावे. रघुनाथ पंतांनी दानपत्र सामोरे धरल्याने संभाजीराजांनी ओंजळीतील मोती तबकात सोडले. लेखणी हाती घेऊन दानपत्र वाचले आणि त्यांच्या अग्रभागी स्वहस्ते अक्षरमोती उमटविले. मतम मे श्री शिवराजपुत्रस्य श्री शंभुराज छत्रपतेः यदत्रोपरिलिखितं छ श्री खान जहान बहादूर जाफरजंग कोकलताश दख्खन सुभा प्रती राजे शंभू उपरी विशेष. प्रल्हाद पंतांनी मायना रेखला. अहिवतगडावरून शिकस्त खाल्ल्यानंतर बागलाणातील किल्ले साल्हेरला परीघ घालून बसलेल्या खानाला जाणाऱ्या जरबी खलित्याचा मजकूर राजे संतप्त मुद्रेने सांगू लागले. सांप्रत तुम्ही बागला प्रांती घातला फौजी हैदोस इकडे पावला आहे. एवढा पाऊस काळच काय तो उलगडण्याची आम्ही वाट बघतो आहोत. खुल्या मैदानी तुमच्या हत्याराचे पाणी जोखण्यास खासा आम्हीच बागलाणात उतरणार आहोत. बरे समजोन असणे. प्रल्हादपंतांनी रेखल्या मजकुरावर वाळू शिवरून खलितावळी थैलीत सरकवली. फिरंगाणातून विजरईचा खलिता आहे स्वामी. आपले डिचोलीचे सुभेदार मोरोदादाजींनी केला तह मोडल्याची तक्रार आहे विज विजरईची. प्रल्हादपंतांनी राजांच्या कानी घातले. काय केले मोरोदादाजींनी? बारदेश प्रांती सिओलिम भागात छापा घालून काही आसामी दस्त केले आहेत सुभेदारांनी. डिचोलीहून जडजवाहीर घेऊन जाणारा एक फिरंगी व्यापारीही कैद केला आहे त्यांनी. विचारगत राजे फेर घेऊ लागले. कैलासवासी महाराजांनी फिरंग्यांशी तह केला होता. त्यात एकमेकांच्या मुलखावर हल्ला करू नये अशी एक स्पष्ट अट होती. तसेच परस्परांच्या प्रदेशात निर्वेध व्यापार चालावा असा सुलूक होता. पंत, मोरोदादाजींना दस्त आसामी तातडीने सोडण्यास लिहा. फिरून आपल्या तर्फेनं तहाचा भंग होईल अशी हरकत न करण्याची समज द्या त्यांना. जी. एकाच वेळी कोकलखानाला जरब देणारे आणि आपल्या चुकल्या अधिकाऱ्याला समज देणारे राजे बघून प्रल्हादपंतांची मान डुलली.
कुडाळचं सुभेदार आल्यात. पहाऱ्याने वर्दी आणली. हातपंजा उठवून राजांनी तिला मंजुरी दिली. कुडाळचे देशाधिकारी गणोराम पेश आले. केव्हा आलात गणोराम? राजांनी त्यांचे कुशल घेतले. आत्ताच गड चढलो स्वामी. एक खास बाब कानी घालण्यासाठी आलोत. बोला. राजांनी त्यांच्या पगडीभर नजर फिरवली. पाटगावी मौनीबुवा राहतात आमच्या सुभ्यात. थोर ईश्वर पुरुष आहेत. थोरल्या स्वामींनी कर्नाटक स्वारीच्या समयी त्यांचे दर्शन घेतले होते. स्वामी त्यांच्या बाबीने काही करणार? सुभेदार ऐकून आहोत आम्ही मौनीबुवांबद्दल. जरूर त्यांचे ऊर्जित चालवू. राजांनी गणोरामांना विश्वास दिला. संतुष्ट होऊन ते मुजरा देऊन बाहेर पडले. पंत, मौनीबुवांच्या मठाला वाजंत्री व भोई यासाठी सालिना निशाणी होऊन एकशे पंचवीस मुकरर केल्याचे कागदपत्र तयार करा. बुवांना दिवाणी वजा वाटा माफ केला आहे असे त्यात लिहा. ही देणगी मठशिष्य तुरुतगिरी आहेत त्यांच्याच हवाली पावती होईल असे बघा. राजांनी प्रल्हादपंतांना लागलीच निर्णय दिला. राजे राजे शिर्के अन महाडिक गड चढते आहेत. आत आल्या अंतोजीने वर्दी दिली. मनाची दफ्तरी कामे तशीच सोडून राजे प्रल्हाद निराजींना म्हणाले, चला सामोरे जाऊ. प्रल्हाद निराजी, अंतोजी आणि काही धारकरी यासह शंभूराजे बालेकिल्ल्यातून आघाडी मनोऱ्यात आले. कमरेच्या हत्यारांवर मुठी ठेवलेले गणोजीराव, हरजीराजे व अमळोजीराजे महाडिक शिबंदीच्या मेळाने येताना बघून शंभूराजे पुढे झाले. सर्वांना खांदाभेट देऊन त्यांचे कुशल घेतले. हरजीराजे संभाजीराजांचे मेहुणे होते. राजांच्या थोरल्या भगिनी अंबिकाबाई त्यांना दिल्या होत्या. दोन्ही बाजूंना गणोजीराजे व हरजीराजे असे दोन मेहुणे घेत संभाजीराजे सात महालाकडे वळले. मेहुणे मंडळ येसुबाईंच्या महाली आले. त्यांना भेटून सकवारबाईंचे दर्शन करून साऱ्या आसामी राजांच्या खासेवाड्यातील बैठकी दालनात आल्या. पाहुणे आल्याची खबर लागलेले हंबीरराव, येसाजी कंक, आनंदराव, रुपाजी, ज्योत्याजी केसकर, तुकोजी पालकर, त्र्यंबकबाजी यांच्यासह त्यांच्या भेटीला आले. सादिलवाराचे सादिलवारीचे क्षेमकुशल झाल्यावर हरजीरावांनी मुद्द्याचा प्रश्न उभा केला. राजांच्या मंचकारोहणावरच पुढील कारभार चालणार आहे की काय सरलष्कर? आम्ही तेच म्हणतोय. पाच महिनं झालं गादी रिकामी हाय. हंबीररावांनी त्यांना दुजोरा दिला. राजे, तुम्ही अभिषेक करून घेणार आहात की नाही? हरजीरावांनी रोकडा सवाल केला. त्याशिवाय काही महत्त्वाच्या बाबी निकाली लागत नाहीत. गणोजीराजे काय अर्थाने बोलले ते कोणालाही कळले नाही.
आम्ही तुम्हा सर्वांच्या भावना जाणतो. अभिषेकही घेणार आहोत आम्ही. त्यासाठी लागणारी सिद्धता मात्र पावसाळा परतल्याशिवाय होणार नाही. हा आमचा अभिषेक नाही, महाराज साहेबांच्या गादीच्या अखत्यारीचा आहे. त्याच इतमामानं तो करावा लागेल. भोवतीचे दरबार त्यावर नजर लावून आहेत. घाईचे हे कार्य नव्हे. संभाजीराजांनी शांतपणा शांतपणे सर्वांना उत्तर दिले. सर्वांना ते पुरेसे झाले. थाळ्याची वर्दी आल्याने सर्वांसह राजे उठले. दालनाबाहेर येताच त्यांची वाट बघत उभ्या असलेला उभा असलेला बांधकामाचा अखत्यारी प्रमुख हिरोजी इंदुलकर लवून म्हणाला, आमासनी बरं याद केलं होतं धन्या धन्यानी. त्याला बघताच राजांची चर्या पालटत कष्टी झाली. आपला हात तळवा निरखीत ते पडेल म्हणाले, हिरोजी, महादरवाजा सामने निकोप जागा निवडून सती गेल्या मासाहेबांचं वृंदावन उठवा. त्या नाहीत, त्यांचं वृंदावन तरी येता जाता नजरेस पडेल आमच्या. पुतळाबाईंच्या आठवणीने सर्वांचेच चेहरे म्लान झाले.